खामगावातील चांदे कॉलनीतील सोनोने यांच्या घरात सव्वा दोन लाखांची चोरी. याबाबत मिळालेली माहिती अशी की बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील चांदे कॉलनीतील अविनाश सोनोने रात्री कुटुंबियांसोबत घरात झोपलेले असताना अज्ञात चोरट्यांनी मागील खोलीचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला. घरातील कपाट फोडले. त्यानंतर कपाटातील रोख दोन लाख रुपये आणि वीस हजार रुपयांचे दागिने असा एकूण दोन लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. ही घटना निदर्शनास येताच सोनवणे यांनी शहर पोलिसांना या घटनेची माहिती दिली. त्यानंतर शहर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. यावेळी तपासासाठी श्वान पाचारण करण्यात आले होते. याबाबत अविनाश ओंकार सोनवणे वय वर्ष अडतीस यांनी शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिली असून या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास शहर पोलीस करत आहेत. या चोरी प्रकरणी शहर पोलिसांनी शेजारच्या घरावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज तपासले. यामध्ये तीन ते चार चोरटे दिसून येत आहेत. त्या आधारे पोलीस त्यांचा शोध घेत असल्याचे समजते. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Khamgaon, Buldhana.